छत्रपती संभाजीनगर. आज अ, वेरूळ या ठिकाणी संत जनार्दन स्वामी विद्यालयामध्ये तालुकास्तरीय पालक स्पर्धा, अ, क्रीडा स्पर्धा पार पडल्या आहेत आणि त्यानंतर जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा होणार आहेत. आमचे जिल्हा परिषदचे सी ओ विकास मीना सर यांच्या संक संकल्पनेतून ह्या क्रीडा स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि यामध्ये अ, पालकांचा शाळेसोबत अ, संबंध वाढावा, पालकांचा शैक्षणिक कार्यात संबंध वाढावा यासाठी ह्या पालकांच्या क्रीडा स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि आज या ठिकाणी तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा पार पडत आहेत. धन्यवाद.
नमस्कार, मी जयश्री चव्हाण, शिक्षणाधिकारी प्राथमिक, छत्रपती संभाजीनगर. आज तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. माननीय विकासजी मीना, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या संकल्पनेतून असलेला हा क्रीडा पालक क्रीडा स्पर्धा ही ज्याच्यामुळे पालकांचा आणि शाळेचा सहसंबंध वाढेल, पालकांच्या याच्यातून विद्यार्थ्यांचा सहभाग वाढेल, विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेत वाढ वा होईल, या दृष्टिकोनातून हा एक उपक्रम आहे आणि हा निश्चितच खूप चांगल्या प्रकारे राबवतात आहेत पूर्ण छत्रपती संभाजीनगर आणि जिल्हा स्तरावरही याचं चांगलं नियोजन करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.